नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. मासेमारीच्या जाळ्यात अडकली 7 फुटाची भली मोठी मगर. पाहूया सविस्तर बातमीपत्र. चिंचवाड तालुका शिरोळ येथे मासेमारी करत असताना मासेमारांच्या जाळीमध्ये 7 फुटाची भली मोठी मगर अडकली असता तात्काळ त्या मासेमाऱ्यांनी येथील स्थानिक प्राणीमित्र विजय ठोमके, सुशांत ठोमके, युवराज नंदीवाले, शशिकांत ठोमके आणि सुनील ठोमके तसेच महेंद्र सातपुते, सुहास मोहिते व अक्षय मगदूम तसेच जयसिंगपूर येथील हनुमंत न्हावी हडपत यांना याबाबत माहिती दिली. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून जाळीत अडकलेल्या भल्या मोठ्या 7 फुटी मगरीला सुखरूपपणे बाहेर काढून कोल्हापूर जिल्हा वन्यजीव बचाव पथकाच्या स्वाधीन केले आहे. या ठिकाणी वनपाल संजय कांबळे, शिरोळ तालुक्याचे वनरक्षक अरुण खामकर, वनरक्षक हातकणंगलेचे मंगेश वंजारे व वन्यजीव बचाव पथक कोल्हापूर तसेच चिंचवड ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, चिंचवाड.